नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी आज बोलतोय गुरुवारी, तेव्हा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या फेरीत जे मतदान व्हायचं आहे त्या पहिल्या फेरीत जे मतदारसंघ येतात तिथे अर्ज भरण्याची मुदत संपलेली आहे. आणि एव्हाना तुम्हाला माहिती झालं असेल की रामटेकसारख्या मतदारसंघामध्ये काँग्रेसने जो उमेदवार ठरवला होता रश्मी बर्वे म्हणून, त्या रश्मी बर्वे यांचं जात जात पडताळणी पत्र काय होतं ते अमान्य झाल्यामुळे त्यांची उमेदवारी तिथल्या निवडणूक अधिकारी जे कोण काय म्हणतात त्याला रिटर्निंग ऑफिसर त्यांनी रद्द केली, त्यांचा अर्ज रद्द केला. पण अर्थातच काँग्रेसने तिथे पर्याय म्हणून रश्मी बर्वे यांचे पती जे होते त्यांना डमी उमेदवार म्हणून उभे केले होते, कारण ही आशंका होती. आणि त्यामुळेच आता आपोआपच रश्मी बर्वे यांचे पती हे रामटेकमधून काँग्रेसचे अधिकृत अधिकृत उमेदवार झालेले आहेत. पण असो, मुद्दा इतकाच की पहिल्या फेरीमध्ये जे मतदान व्हायचं आहे त्या मतदानामध्ये लढत देणाऱ्या सगळ्या उमेदवारांचे अर्ज भरून झालेत. आता कोणालाही, कुठच्याही व्यक्तीला किंवा कुठच्याही पक्षाला त्या पहिल्या फेरीत जिथे मतदान व्हायचं आहे तिथे उमेदवार होता येणार नाही किंवा उमेदवार टाकता येणार नाही किंवा उमेदवार देता येणार नाही. थोडक्यात जे उमेदवार आता यातून माघार घेतील किंवा शिल्लक उरतील तेच उमेदवार, नवा उमेदवार अर्ज भरू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये अजूनही महाराष्ट्रात किंवा देशाच्या अनेक राज्यात कुठल्याही पक्षाचे सगळे उमेदवार घोषित झालेले नाहीत. अजूनही उमेदवार ठरतायत, बदलले जात आहेत, हा खेळ चालू राहणार आहे. अगदी अखेरच्या फेरीतल्या मतदानासाठी अर्ज भरायची तारीख संपेपर्यंत हा खेळ संपण्याची बिलकुल शक्यता नाही आहे. आणि म्हणूनच महायुती असो किंवा महाआघाडी असो महाराष्ट्रातली, त्यांचेही सगळ्याच्या सगळ्या अठ्ठेचाळीस मतदारसंघातले उमेदवार फायनल झालेले नाहीत. हां, पहिल्या फेरीत जे मी सांगितलं सात का आठ रामटेक वगैरे विदर्भातले, ते आता झाला विषय संपला. पण चाळीसपेक्षा अधिक उमेदवार अनेक पक्षांचे ठरायचे आणि पुढच्या आठवड्याभरात दुसऱ्या फेरीची अंतिम तारीख आलेली असेल. अशा वेळेला प्रकाश आंबेडकर यांनी घोषित करून टाकले की शिवसेनेने, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जो पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरतो आहे त्या शिवबाठाने आपल्या पाठीत खंजीर खुपसला. कशी गंमत आहे बघा मित्रांनो, गेले दोन वर्ष शिवसेना उबाठाचे प्रवक्ते कानी कपाळी ओरडून उठता बसता पाठीत खंजीर खुपसला, पाठीत खंजीर खुपसला म्हणून कोणावरही आरोप करत होते. आज त्यांच्यावरच प्रकाश आंबेडकरांनी पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप केलेला आहे. आणि विचित्र असं आहे की आत्तापर्यंत शिवबाठा किंवा उबाठा शिवसेना यांच्यावर भाजप किंवा देवेंद्र फडणवीस सोडले तर कोणी शिवबाठावर पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप केलेला नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणूक निकालानंतर अचानक मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी महायुती तोडली आणि मतदारांनी नाकारलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना सत्तेत बसवण्यासाठी आणि स्वतःला मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी जो काही चमत्कार घडवला होता त्याला देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाने सातत्याने पाठीत खंजीर खुपसला असंच वर्णन केलेलं आहे. आणि जी भाषा उद्धव ठाकरे किंवा त्यांचा शिवबाठा याच्यासाठी फडणवीसांनी वापरली होती तीच भाषा आता प्रकाश आंबेडकरांना वापरावी लागते. मला गंमत अशी वाटते की उद्धव ठाकरे हे विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणूक भारतीय जनता पक्षाबरोबर लढतात आणि निवडणुकीचे निकाल लागून आपल्याला पाहिजे तेवढी संख्येने त्या युतीचा, आघाडीचा फायदा मिळाल्यानंतर त्याच मित्रपक्षाला टांग मारतात. असे उद्धव ठाकरे किंवा त्यांचा पक्ष याच्यावर प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या मुरब्बी राजकारण्याने विश्वास कसा ठेवला हाच प्रश्न आहे. आज जी भाषा प्रकाश आंबेडकर बोलतायत की पाठीत खंजीर खुपसला, मग देवेंद्र फडणवीस काय बोलत होते? तरी तुम्ही सुरक्षित आहात, कारण अजून निवडणूक संपलेली नाही, मतदान झालेलं नाही, मतमोजणी झालेली नाही, निकाल आलेले नाहीत. म्हणजे ही चार पदरी काय ती कवच कुंडलं किंवा चिलखत प्रकाश आंबेडकरांच्या अंगावर आहे. उद्धव ठाकरे तर निकालानंतर पण पाठीत खंजीर खुपसतात, निकाल येईपर्यंत वाट बघतात आणि निकाल लागला आता आपला मित्र आपल्याशी काही दगाफटका करू शकत नाही याची खात्री पटली की मग उद्धव ठाकरे पाठीत खंजीर खुपसतात. आणि हा अनुभव देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाने घेतलाय.
निवडणूक प्रचंड मताने आणि प्रचंड संख्येने जिंकल्यानंतर सुद्धा या आपल्या मित्राला भाजपला आणि देवेंद्र फडणवीसांना शरद पवार उद्धव ठाकरेंनी पाठीत खंजीर खुपसून अडीच वर्ष विरोधी पक्षात बसायला लावलं. तितकं तर वाईट दगा किंवा वाईट अनुभव प्रकाश आंबेडकरांना आलेला नाही. प्रकाश आंबेडकरांना तुम्हाला महाविकास आघाडीत घेतो, आपली युती झालेली आहे, यापुढे शिवशक्ती भीमशक्ती म्हणून लढू, ही नुसती आश्वासनं दिली. प्रत्यक्ष व्यवहारात त्यातलं काही नव्हतं. ना कधी मोर्चाला, ना कधी मिरवणुकीला, ना कधी सभेला प्रकाश आंबेडकरांना आमंत्रित केलं, ना कधी जागा वाटपाच्या बैठकीला नाही आमंत्रित केलं. पण त्याही गोष्टी किरकोळ समजू, कारण त्याच्यात प्रकाश आंबेडकरांनी गुंतवलेलं काहीच नाही, गुंतवणूक काही नाही आहे. जागा वाटप करून निवडणुकीत मतं मिळवल्यानंतर जो दगाफटका होतो त्याला पाठीत खंजीर खुपसणं म्हणतात, जे भाजप आणि देवेंद्र फडणवीसांचा अनुभव आहे. तसा अनुभव उद्धव ठाकरेंमुळे प्रकाश आंबेडकरांच्या वाट्याला अजून तरी आलेला नाही. कारण प्रकाश आंबेडकरांना झुलवत ठेवलंय आपण मान्य करू शकतो. कधी चार जागा, कधी सात जागा, आमचा प्रस्ताव गेलाय, त्यांचा प्रस्ताव आलाय, असं घोळवत ठेवलं, झुलवत ठेवलं हे कोणीही नाकारू शकत नाही. पण एक गोष्ट साफ आहे की निवडणुका होऊन निवडणुका हव्या तशा झाल्या, आपल्याला हवे तशी संख्या आली आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांना किंवा त्यांच्या वंचित बहुजन आघाडीला उद्धव ठाकरेंनी टांग मारली असती तर त्याला दगाबाजी नक्की म्हणता येईल. आजसुद्धा फसवणूक केली असं प्रकाश आंबेडकर बोलले तर ठीक आहे, कारण तुम्ही आम्हाला झुलवत ठेवलं. पण अर्थात झुलवत ठेवलं असंही म्हणता येत नाही, कारण प्रकाश आंबेडकर कमालीचे सावध होते. एकाच वेळेला महाविकास आघाडीत जाऊन जागा वाटप व्हावं, आपल्याला महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घ्यावं यासाठी प्रकाश आंबेडकरांचे प्रयत्न चालू होते. पण त्याच्या पलीकडे ही गाजराची पुंगी वाजली नाही तर काय, तर ती मोडून खाण्याची तयारीसुद्धा प्रकाश आंबेडकरांनी ठेवलेली होती. म्हणूनच पंधरा दिवसापूर्वी त्यांनी जाहीर केलं होतं, दहा पंधरा दिवसापूर्वी, की आम्ही बेचाळीस जागी आमचे उमेदवार ठरवलेले आहेत, आम्ही बेचाळीस जागा स्वबळावर लढवू शकतो आणि सहा जागा जिंकू शकतो स्वबळावर, हे प्रकाश आंबेडकर सुद्धा बोलले होते. म्हणजेच त्यांना महाविकास आघाडी किंवा तुमचं इंडी आघाडी याची गरज होती अशी बिलकुल नाही आहे. प्रकाश आंबेडकर बिलकुल गाफील नव्हते, जितके तुमचे देवेंद्र फडणवीस गाफील होते.
की निवडणुका झाल्या, जागा वाटप झालं, निवडणुका एकत्रित येऊन लढवल्या गेल्या, एकत्रित प्रचार करण्यात आला. प्रचार सभेमध्ये मोदी, शहा, देवेंद्र फडणवीस ठणकावून सांगत होते की पुढचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अगदी मंचावर बसलेले उद्धव ठाकरे चकार शब्द बोलले नाहीत की अहो अडीच वर्ष आमचे, तुम्ही का खोटं बोलता असं बोलले नाही, दबा धरून बसले होते निकाल लागेपर्यंत. असं तर काही प्रकाश आंबेडकरांच्या वाट्याला आलेलं नाही. उद्धव ठाकरेंनी कधीही एक शब्द दिला नाही प्रकाश आंबेडकरांना की बाबा अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यातल्या अठरा जागा तुम्हाला देऊ, बारा जागा तुम्हाला देऊ, दहा जागा तुम्हाला देऊ, असं प्रकाश आंबेडकरांनी आंबेडकरांना उद्धव ठाकरेंनी कधीही शब्द दिला नव्हता. पण देवेंद्र फडणवीसांची गोष्ट वेगळी होती. युती आघाडी करायची तर पालघरची शिवसेनेच्या उमेदवाराला हरवून जिंकलेली लोकसभेची जागा आणि जिंकलेला राजेंद्र गावित नावाचा उमेदवारसुद्धा देवेंद्र फडणवीसांनी लोकसभेत गेल्या उद्धव ठाकरेंना दिला होता. आणि तरीही उद्धव ठाकरेंनी विधानसभेच्या निकालानंतर पाठीत खंजीर खुपसला. मग इतकं सगळं सोयीचं करून उद्धव ठाकरेंना फायदेशीर ठरेल अशा सगळ्या गोष्टी केल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे पाठीत खंजीर खुपसतात, हा अनुभव आहे ना. दुसऱ्यांचा असेल, फडणवीसांचा असेल, पण त्या अनुभवातून सुद्धा दुसऱ्या राजकारण्यांनी शिकायचं असतं, प्रकाश आंबेडकरांनी शिकायचं असतं. आणि नुसतं एक जिंकलेला खासदार नाही, कल्याणमधला, मला आता कल्याण दक्षिण का उत्तर वगैरे आठवत नाही, पण नरेंद्र पाटील नावाचा आमदार दोन हजार चौदामध्ये शिवसेनेचा पाठिंबा नसताना आणि युती नसताना सुद्धा भारतीय जनता पक्षाचा निवडून आला होता. ती जागासुद्धा ती जागासुद्धा फडणवीसांनी शिवसेनेला युतीत देऊन टाकली होती. जिथे पहिल्यांदा वरुण सरदेसाईंचं नाव घेण्यात आलं, पण खूपच स्थानिक शिवसैनिकांनी गदारोळ केला म्हणून वरुण सरदेसाई हे नाव बदलण्यात आलं. पण ती जागा शिवसेनेने भाजपचा आमदार असताना सुद्धा मागितली आणि देवेंद्र फडणवीसांनी दिली होती. अर्थात नरेंद्र पाटील यांनी बंड केलं आणि त्यामुळे तिथून मनसेचा एकमेव आमदार मला वाटते निवडून आला. मुद्दा असा की आपला आमदार असताना, आपली स्वबळावर जिंकण्याची ताकद असताना देवेंद्र फडणवीसांनी ती तो मतदारसंघ भाजपला दिलेला होता, भाजपला दिलेला होता.
अगदी दोन हजार नऊमध्ये मतदारसंघांची फेररचना झाल्यानंतर गुहागर हा विधानसभेचा मतदारसंघ दीर्घकाळ भाजपकडे होता. डॉक्टर नातू पिता पुत्र तिथून भाजपमधून निवडून येत होते, तो सुद्धा राम कदम यांच्यासाठी दिला, आठवतं ना? आणि इतकं झाल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्यासाठी पंचवीस वर्षाच्या युतीवर निकालानंतर पाठीत खंजीर खूप असतात. दोन हजार चौदाला युती निवडणुकीच्या आधी तुटली होती. आज जशी प्रकाश आंबेडकरांची युती तु आघाडी तुटली आहे तशी दोन हजार चौदामध्ये तुटली होती, निकालानंतर नाही. तेव्हा उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत हे पाठीत खंजीर खूप असतात हे प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या मुरब्बी नेत्याला कळलं नसेल तर नवलाची गोष्ट आहे. कारण मी प्रकाश आंबेडकरांना चतुर राजकीय नेता समजतो. भले त्यांची ताकद दहा पंधरा आमदार किंवा एक दोन खासदार निवडून आणण्या इतकी नसेल, पण जे प्रमुख तीन चार पक्ष असतात त्यापैकी कोणाचं तरी नुकसान करण्याची क्षमता प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे. आणि आपलं राजकीय महत्त्व वाढवण्यासाठी मोठ्या चतुराईने त्या बळाचा वापर प्रकाश आंबेडकर सातत्याने करत असतात. मग अशा प्रकाश आंबेडकरांना मध्यंतरी ते बोलले होते, संजय राऊत धादांत खोटं बोलतात, मग ते खोटं बोलतात तर शेवटपर्यंत तुम्ही विश्वास का ठेवला? गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये मुंबईत इंडी अलायन्सची बैठक झाली, त्याचे यजमान उद्धव ठाकरे होते आणि काँग्रेसला नको असलेल्या कपिल सिब्बलना सुद्धा त्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वागत केलं आणि सामावून घेतलं. पण यजमान असून सुद्धा उद्धव ठाकरेंनी आधीपासून युती केलेल्या प्रकाश आंबेडकरांना हयात हॉटेलमधल्या इंडिया अलायन्सच्या बैठकीला बोलव बोलवलं नाही. त्यानंतरही जागा वाटपासाठी वारंवार बैठकी होत राहिल्या, पण प्रकाश आंबेडकरांना बोलवलं नाही. जेव्हा त्यांच्या प्रतिनिधीला बोलवलं तेव्हा तीन पक्षाचे लोक बंद दरवाजाआड बसले आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधीला दाराबाहेर बसवलं होतं. सामा समाविष्ट करून घेतलं नाही, चर्चेत समाविष्ट करून घेतलं नाही, सामील करून घेतलं नाही. मग हे सगळं काय होतं? उद्धव ठाकरे असोत, उबाठा शिवसेना असो, त्यांनी तर स्पष्टपणे तुम्हाला दाखवलं होतं तुम्ही आम्हाला नको आहात. कृतीतून, बोलण्यातून, भूलभुलैयातून.
उद्धव ठाकरे दाखवत होते की आम्हाला प्रकाश आंबेडकर सोबत नको आहे, त्यांचा पाठिंबा हवा आहे, पण सीट वाटपामध्ये नको आहे, मेहनत म्हणून पाहिजे, पण हिस्सा मागायला याल तर हिस्सा मिळणार नाही. ही उद्धव ठाकरे यांची स्टाईल आहे आणि ती मित्रपक्षांबरोबर असं समजू नका. उद्धव ठाकरे यांची पक्षांतर्गत, शिवसेना पक्षांतर्गत सुद्धा तीच स्टाईल आहे. माझ्याकडे देण्यासारखं काही नाही, मी तुमच्याकडून सगळं घेण्यासारखं आहे, पण मी कोणाला देण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही. हे उद्धव ठाकरे रोज व्यासपीठावर उभं राहून सांगतात ना. कोणी सांगितलं ते फक्त शिवसैनिकांना सांगतात. उद्धव ठाकरे मराठी माणसाला शिवाजी पार्कच्या किंवा कुठल्याही सभेत उभं राहून हात मोकळे करून दाखवतात, मोकळे. माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काही नाही आहे, पण तुमच्याकडून घेण्यासारखं मात्र खूप काही आहे. आणि तोच अनुभव दीर्घकाळ घेतल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातले चाळीस आमदार एक दिवस त्यांना सोडून गेले आणि त्या सोडून जाणाऱ्यामध्ये आठ नऊ मंत्रीसुद्धा होते. म्हणजे ज्यांना आपण काहीतरी दिलं, मंत्रीपद दिलं, तिकीटं दिली असा दावा उद्धव ठाकरे करू शकतात, त्यांनासुद्धा कळत होतं उद्धव ठाकरे आवळा देतात आणि कोहळा काढून घेतात. आणि म्हणून त्यांचे आमदारसुद्धा त्यांना सोडून जातात, कारण कधी आपला पक्षप्रमुख आपल्या पाठीत खंजीर खुपसेल याची भीती प्रत्येक शिवसेना नेत्याला, आमदाराला, खासदाराला असते. म्हणून तर अनेक आमदार खासदार उद्धव ठाकरेंना गेल्या दोन वर्षात सोडून गेले आणि अजूनही जात आहेत. काल परवापर्यंत निष्ठावान असलेले रवींद्र वायकर, अगदी धंद्यात भागीदार असलेले रवींद्र वायकर उद्धव ठाकरेंना सोडून गेले. का गेले? की ईडीचा किंवा सीबीआयचा ससेमिरा आला तर तुमचं तुम्ही भोगा, मी तुम्हाला काहीही देऊ शकत नाही, मी तुम्हाला कसलीही मदतसुद्धा देऊ शकत नाही. आणि तीच गोष्ट देवेंद्र फडणवीस गेली साडेचार वर्ष सांगतायत की उद्धव ठाकरेंनी आणि शिवसेना त्यांच्या नेतृत्वाखालची होती, त्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला. विषय मुख्यमंत्रीपदाचा असता तर आम्ही एकनाथ शिंदेला मुख्यमंत्रीपद दिलं, उद्धव ठाकरेंना सुद्धा दिलं असतं. पण उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना फोन केला नाही विधानसभा निकालानंतर, किंवा देवेंद्र फडणवीसांनी विधान फोन केला तर फडणवीसांचा फोन उद्धव ठाकरेंनी उचलला सुद्धा नाही. मग मुख्यमंत्रीपद देणार नाही हे उद्धव ठाकरेंना स्वप्न कुठून पडलं? स्वप्न वगैरे काही नव्हतं, दिलेला शब्द वगैरे काही नव्हता. उद्धव ठाकरेंना फक्त दगाबाजी करायची होती. भाजपच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत उद्धव ठाकरेंना खंजीरच खुपसायचा होता.
आणि तेच तर देवेंद्र फडणवीस साडेचार वर्ष विवळून विवळून, कोकलून कोकलून, रडून रडून सांगतायत की उद्धव ठाकरेंनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला, संजय राऊतांनी तो खंजीर आणून दिला. हे देवेंद्र फडणवीस सांगतायत ना. मग ज्यांचा इतिहास, ताजा इतिहास पाठीत खंजीर खुपसण्याचा आहे, त्यांच्यावर प्रकाश आंबेडकरांनी आज तसा आरोप करणं किती योग्य आहे मित्रांनो? मी तर म्हणेन की उलट प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंचे आभार मानावेत, कारण आज तुमची मदत घ्यायची आणि निकालानंतर तुम्हाला टांग मारायची, त्याला पाठीत खंजीर खुपसणं म्हणतात. अजूनही तो खंजीरच तयार झाला नाही, तो पाठीत खुपसला कसला म्हणता? निकाल लागल्यानंतर पाठीत खुपसला जातो तो खंजीर असतो. प्रकाश आंबेडकर देवेंद्र फडणवीसांच्या भाषेत बोलायला लागले, पण देवेंद्र फडणवीसांना कळायला जो उशीर झाला त्यापेक्षा प्रकाश आंबेडकर खूप लवकर जागे झाले हे मान्य करावं लागेल. आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांची सुद्धा पाठ थोपटली पाहिजे की ते वेळेवर जागे झाले. देवेंद्र फडणवीसांना जाग यायला उशीर झाला होता. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.